राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला पोटाची चरबी कमी करून तुम्हाला वजन कमी करायचं आहे, त्याच्यासाठी एक सोपे सोपे व्यायाम आहेत, जे व्यायाम तुम्ही आरामशीर घरातले घरात करू शकता असे व्यायाम आहेत, जे तुम्हाला घरातले घरात करून रिझल्ट पण देणार असे व्यायाम आहेत. तुम्हाला बाहेर जायची बिलकुल गरज नाही आहे, बाहेर जाऊन खर्च करायचा अजिबात नाही. जे जिममध्ये देऊन कोणी ट्रेनर लावून तुम्हाला जर वर्कआउट करायचं असेल तर तुम्ही माझा वर्कआउट नक्की फॉलो करा, नक्की तुमचं वजन कमी होईल आणि तुमचे पैसे पण वाचतील. मित्रांनो, करायचं काय, फक्त हे व्यायाम तुम्हाला रोज सकाळी उठल्या उठल्या करायचे आहे. अदरवाईज नाहीच आहे तुमच्याकडे टाईम, तुम्ही चार वाजता पाच वाजेच्या सुमारास पण हे करू शकता, नाही तर जेव्हा तुमच्याकडे वेळ आहे तेव्हा नक्की करा. फक्त तुमचं पोट खाली असलेलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही एक तास ते अर्धा तास काहीच खाल्लेलं नाही आहे तेव्हा तुम्ही हे व्यायाम आरामशीर करू शकता. व्यायाम तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे. लगेच जाऊया पहिल्या व्यायामाकडे. त्याच्या अगोदर तुम्हा सगळ्यांकडे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनलवर नवे आहात, चॅनलचा तुम्हाला रिझल्ट भेटतोय, व्यायामांचा रिझल्ट भेटतोय, चॅनल खूप तुम्हाला योग्य दिशा दाखवतोय, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. व्हिडिओला लाईक तर तुमचं खूप जरुरी आहे, त्याने एक मोटिवेशन भेटतं आहे मला. आणि ज्या तुमचे फ्रेंड सर्कल आहे ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यापर्यंत हे सोपे व्यायाम आहेत, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही शेअर जरूर करू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा, म्हणजे डेलीचे अपडेट आहे जे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. सगळे व्यायाम आहेत जे पोटाची चरबी, तुमचं शरीराचं वजन कमी करणार आहे. सगळ्यात जास्त चरबी तुमची पोटात, बेंबीपाशी आणि मांड्यांपाशी मांड्यांमध्ये जमत असते, ती कमी करायची असेल तर हे व्यायाम तुम्हाला नक्की फॉलो करायचे आहे मित्रांनो. तर आता टाईम नाही बिलकुल वेस्ट घेत तुमचा, लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये करायचं काय, ह्या पद्धतीनं तुम्हाला मॅटवरती यायचं आहे आणि मॅटवरती येऊन तुम्हाला ह्या पद्धतीनं आहे ना फक्त खाली यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं माउंटन पोज घेतल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धतीनं यायचं आहे. दोन्ही पायांना आणि दोन्ही हातांवरती तुम्हाला पूर्णपणे बॅलन्स घ्यायचा आहे. आणि आता बॅलन्स घेऊन हात तुमचे एकाच जागी राहतील आणि हात एका जागी असल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त पायांना आहे ना चालत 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 तुम्हाला वरती हातांकडे यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं पोटाला खेचायचं आहे आतमध्ये. हे बघा, यावेळेस तुमचे जे पाय आणि पाठीमागच्या ज्या मांड्या आहे या मांड्यांची चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. पाय एकदम सरळ ठेवायचे, ताण पडणार आहे. पहिल्या दिवशी होईल, दुसऱ्या दिवशी पाय दुखायला लागतील, पण तिसऱ्या दिवशी तुमचे पाय आणि तुमच्या मांड्या स्लिम व्हायला मदत होणार आहे. हे बघा, परत तसंच मागे जायचंय. मागं जितकं जायचंय जितकं तुम्ही स्पेस घेऊ शकता, किंवा मागं इतकं जायचंय का जितकं तुम्ही तुमच्या बॉडीला पूर्ण स्ट्रेच करू शकता इतकं मागे जायचंय तुम्हाला. हे बघा, या पद्धतीने. हे बघ, मागे गेला. आता काय करायचं आहे, फक्त दोन्ही हातांना एकच जागी ठेवायचं आहे आणि पायांना चालत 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 तुम्हाला पुढे आणायचं आहे. हे बघा, पूर्ण पाय तुमचे स्ट्रेट राहिले पाहिजे, वाकवायचे नाहीये. परत मागे जा. ताण बघा पूर्ण पोटावरती आणि बेंबीवरती आणि मांड्यांवरती येतो, जी चरबी कमी करायला मदत करणार आहे. दहा दहा वेळा हे तुम्हाला करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पोटाची चरबी असो, बेंबीपासली चरबी असो, तुम्हाला कमी करायला नक्कीच मदत करेल. आता याच्यातच मी तुम्हाला परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, या पद्धतीने तुम्ही उभे आहात ना, आता उभं राहून फक्त काय करायचं आहे बघा, दोन्ही साईडनं पोटाला इतकं ताणवा जितकं तुम्हाला ताणवता येईल. श्वास इतका मध्ये घ्या जितकं तुमचं पोट मध्ये खेचलं जाईल. हातांना स्पीडमध्ये वरती घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही बाजूनी आरामशीर. आणि हा व्यायाम करायचा आहे पन्नास वेळा. पंचवीस पंचवीसचा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. व्यायाम खूप सोपे आहेत, पण डायरेक्ट पोट आणि बेंबीपासलं पोट याच्यावरती ताण देतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पूर्णपणे पोटाला ताण देता येईल इतका ताण द्यायचा आहे तुम्हाला. म्हणजे पोटाची चरबी आणि बेंबीची चरबी, मांड्यांची चरबी कमी व्हायला खूप म्हणजे खूप हेल्प होणार आहे मित्रांनो तुम्हाला. आता काय करायचं आहे, या पद्धतीनं उभं राहायचं आहे आणि हे बघा उभं राहून काय करायचं आहे, या पद्धतीनं हात तुमचे हे बघा या पद्धतीने आणि परत क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज म्हणजे सरळ आणि परत पाठीमागे. पूर्ण पोटातील चरबी आहे ती कमी होऊन जाणार आहे. व्यायाम खूप सोपे जे तुम्हाला आरामशीर घरातले घरात करता येतील, पण तितक्याच स्पीडनं तितक्याच जोरात तुमचं फॅट आणि तुमचं वजनसुद्धा कमी होणार आहे मित्रांनो. हे बघा या पद्धतीनं उभे आहात, उभं राहून हे बघा हे बघा या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. बेंबी असो अदरवाईज बेंबीपासून पोट असो पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे. आता त्यातच आपल्याला अँटी क्लॉकवाईज घ्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. खांद्यांना मजबूत बनवायचं आहे करा. हातांची चरबी कमी करायची करा. मांड्यांची चरबी आणि पूर्ण शरीराचं वजन कमी होणार. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. वजन कमी करून देणारे व्यायाम खूप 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 सोपे आहेत. नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओ.